राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती निमित्त भव्य प्रभात फेरी, सामाजिक दिंडीचे आयोजन. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिन सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण Amravati कार्यालयाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे भव्य आयोजन. लोकशाहीवादी आणि समाजसुधारक छत्रपती शाहू महाराज जयंती दिनी त्यांना त्रिवार वंदन करीत मानाचा मुजरा. राजर्षी शाहू महाराज यांचे राज्यारोहण 2 एप्रिल 1984 रोजी झाले होते. त्यामुळे 19व्या शतकाच्या शेवटी छत्रपती शाहू महाराजांचा शासन व्यवहार सुरू झाला. त्यांच्या शासन व्यवहाराचे मुख्य स्रोत चार होते. ते व्यापक अर्थाने आधुनिकतेच्या संदर्भातील होते. छत्रपती शिवरायांचा विचार, महात्मा फुले यांचा विचार, विज्ञान आणि शिक्षण पद्धती या चार विचारांच्या चौकटीमध्ये राजश्रींनी आपला व्यवहार शासन केला. छत्रपती शाहू महाराजांच्या शासन व्यवहाराचे एक प्रेरणास्थान छत्रपती शिवराय हे होते. शिवरायांनी न्यायावर आधारलेल्या आदर्श समाजाची संकल्पना वस्तुस्थितीमध्ये उतरवली होती. शाहू महाराजांच्या डोळ्यासमोर शिवरायांची न्यायावर आधारलेली आदर्श समाजाची संकल्पना होती. त्यामुळे प्रगत आणि मागास या दोनपैकी मागास घटकाला न्याय देण्याचा विचार त्यांच्या शासन व्यवहारात सातत्याने प्रवाही राहिला. विशेषतः भटके विमुक्त अनुसूचित जाती, महिला यांचे मानवी हक्क व त्यांच्या शासन व्यवहाराचा मध्यवर्ती गाभा होता. उदाहरणार्थ वसतिगृह चळवळ, अस्पृश्योद्धार, भटक्या विमुक्त जातींचा उद्धार, स्त्री वर्गाच्या संरक्षणाचे कायदे इत्यादी. या प्रकारच्या न्यायासाठी नवीन राजकीय व्यवस्था स्वीकारण्याची मनोधारणाही त्यांनी विकसित केली. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग अंतर्गत दिनांक 26 जून हा दिवस राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिन हा सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. त्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण Amravati कार्यालयाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने सकाळी इरविन चौक येथून शालेय विद्यार्थी व कर्मचारी समवेत प्रभात फेरी, सामाजिक समता दिंडीचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस राज्याचे माहिती आयुक्त रवींद्र ठाकरे, उपजिल्हाधिकारी ज्ञानेश्वर घ्यार, प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण माया केदार, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण राजेंद्र जाधवर, जिल्हा परिषद Amravati समाज कल्याण अधिकारी ज्ञानोबा पोंड यांनी मालार्पण करून विनम्र अभिवादन केले. तदनंतर प्रभात फेरी सामाजिक क्षमता दिंडीला सुरुवात झाली. इरविन चौक येथून या सामाजिक क्षमता दिंडीचा प्रारंभ झाल्यानंतर गर्ल्स चौक, पोलीस पेट्रोल पंप या मार्गाने ही दिंडी मार्गक्रमण करीत असताना महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहाल केलेले आमचे भारतीय संविधान सर्वश्रेष्ठ संविधान अशा घोषवाक्याचे फलक उंचावीत यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी सर्वांचे लक्ष वेधले होते.
एका वाहनावर राजर्षी शाहू महाराजांची प्रतिमा स्थापित केलेली ही सामाजिक समता दिंडी नियोजन शिस्तबद्ध वाटचाल करीत असताना शाहू महाराज महाराजकालीन सुमधुर सुश्राव्य पोवाडे यासोबतच राजर्षी शाहू महाराज अर्थातच थोर कल्याणकारी लोकराजाला जयंतीनिमित्त मानाचा मुजरा करण्यासाठी या समता दिंडीत सहभागी झालेल्यांनी राजर्षी शाहू महाराजांनी विज्ञान आणि मानवतावाद, विज्ञान आणि धर्मनिरपेक्षता, विज्ञान आणि सर्वधर्मभाव, विज्ञान आणि व्यक्तीचे कर्तृत्व यांची सांधेजोड केलेली आहे. याचे महत्त्व पटवून देत राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून मानाचा मुजरा केल्याचे चित्र यावेळी दिसून आले.